श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, दिवाळी हा सण पाच दिवसाचा असतो, पण त्यातील एक महत्त्वाचं म्हणजे अभ्यंग स्नान हे नरक चतुर्दशीच्या दिवशी असते. मग नरक चतुर्दशी हे नाव का पडले, तसेच नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान का करतात, याचबद्दलची कथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, रमा एकादशी झाली की धनत्रयोदशी असते आणि धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी असते. मग या दिवशी अभ्यंग स्नान करतात. घरात सगळीकडे दीप पणत्या लावतात, घर प्रकाशाने उजळून निघते आणि या दिवशी जो उशिरा उठतो तो नरकात जातो अशी समजूत आहे. हा उत्सव का साजरा केला जातो ही सांगणारी एक कथा आहे, ती आपण जाणून घेणार आहोत. बघा, प्राग ज्योतिषपूर नावाचे एक राज्य होते. तेथे नरकासूर नावाचा राक्षस राज्य करीत होता. तो अत्यंत क्रूर होता. अनेक राजांना त्याने तुरुंगात डांबले होते. एवढेच नाही तर सोळा हजार राजकन्यांना, स्त्रियांनाही त्याने तुरुंगात टाकले होते. भगवान श्रीकृष्णांना हे समजल्यावर अत्यंत संतापले. त्यांनी नरकासुराचा नाश करण्याचे ठरविले. नरकासुराशी युद्ध करण्याची भगवान श्रीकृष्णांनी तयारी करू लागले. ही बातमी त्यांची पत्नी सत्यभामा समजली. ती कृष्णास आली व म्हणाली, त्या दुष्टाने स्त्रियांना त्रास दिला आहे ना, मग मी त्यांच्याशी युद्ध करून त्याला मारीन, तुम्ही मला मदत करा. रथात बसून सत्यभामा नरकासुराचा नाश करायला निघाली. मदतीला श्रीकृष्ण होतेच. त्यांच्याशी युद्ध करून अश्विन वद्य चतुर्दशीला तिने नरकासुराचा वध केला. बंदी शाळेतील स्त्रिया मुक्त झाल्या. त्या प्रित्यर्थ सगळीकडे आनंद उत्सव, दीपोत्सव साजरा केला गेला आणि नरक चतुर्दशीला आपण उटणे लावून आंघोळ करतो. आता उटण्याचे काय, समजा आपल्या जीवनामध्ये जो काही नरकवास समजा मनुष्य भोगत असतो, कोणाच्या घरात आजाराचा नरक तर कोणाच्या घरात कटकटीचा नरक असतो, आर्थिक नरक, या प्रकारचे अन्य नरक मनुष्य भोगत असतो. या दिवशी जर आपण उटणे लावून स्नान केले तर आपल्या शरीरावर चढलेल्या नरकाचा गंज निघून जातो. आपले मन, आत्मा, शरीर हे पवित्र होते आणि जिथे पवित्रता असते तेथे परमेश्वर असतो. उटणे या शब्दाचा अर्थ म्हणजे उटणे म्हणजेच उठा, जागे व्हा. आपले मन, आत्मा, शरीर एवढे पवित्र करा की प्रत्यक्ष परमेश्वराने त्यात वास केला पाहिजे.
श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला सोळा हजार स्त्रियांची बंदिवासातून मुक्तता केली व राजधानीत घेऊन आले. राजधानीत त्या स्त्रिया परत आल्या तेव्हा सर्व लोक त्या स्त्रियांकडे कुदृष्टीने बघू लागले. स्त्रियांच्या मनात आले, आमची काय चूक आहे की आमची अशी स्थिती व्हावी, असे म्हणून त्या स्त्रियांनी आपल्या माना खाली घातल्या. भगवान श्रीकृष्णांना ते समजले व त्यांनी त्या स्त्रियांना उटणे लावून स्नान करायला सांगितले व तुम्ही आतापर्यंत भोगलेल्या नरकाला उटण्याने लावून स्वच्छ करा असा आदेश दिला. त्याप्रमाणे त्यांनी तसे केले. यानंतर श्रीकृष्णाने सर्वांसमोर त्या स्त्रियांना प्रतिष्ठा मिळवून दिली, ती म्हणजे मी तुम्हाला पत्नी रूपात स्वीकार करतो असे म्हणताच त्या स्त्रियांच्या माना वर झाल्या. त्यानंतर त्या सर्व स्त्रियांनी उटण्याने स्नान केले, त्यामुळे त्यांचे मन, आत्मा, शरीर पवित्र झाले. उटण्याच्या स्नानाने स्वच्छता वाढेल, शरीर, मन, आत्मा पवित्र होईल, आरोग्य चांगले राहील. आपले मन, आत्मा, शरीर पवित्र करून प्रत्यक्ष भगवान आपल्या कार्यासाठी आपले शरीर वापरावे एवढे पवित्र झाले पाहिजे. कारण महाराज म्हणतात, मैं गया नहीं जिंदा हूँ, आणि महाराजांचे कार्य जगात अविरत सुरू आहे. महाराजांना आता देहरूपी शरीर नाही, म्हणूनच महाराज तुमचे आमचे शरीर, मन, आत्मा वापरतात. पण ते एवढे पवित्र झाले पाहिजे की महाराजांच्या कार्यासाठी जर आपले शरीर महाराज वापरतील तर आपल्यासारखे भाग्यवान कोण, याचा विचार आता तुम्हीच करा. तर बघा, अशा प्रकारे उटणं लावून का स्नान करतात आणि नरक चतुर्दशीची कथा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.